नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओत. भारतीय सलामीवीर रोहित शर्माने नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. त्याने T20 cricket याआधी सोडले होते. रोहित अजूनही एकदिवसीय संघाचा कर्णधार आहे. अलीकडे त्याच्याबद्दल एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्याला एकदिवसीय कर्णधारपदावरूनही काढून टाकले जाऊ शकते. मीडिया रिपोर्टनुसार त्याच्या जागी तरुण सलामीवीर शुभमन गिलला ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या 3 एकदिवसीय मालिकेसाठी कर्णधारपद दिले जाऊ शकते. शुभमन गिलच्या कसोटी क्रिकेटमधील यशस्वी नेतृत्वानंतर आता गिलच भारतीय संघाचा वनडे कर्णधार असणार आहे, अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील मालिकेवर असणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात कोण कर्णधार असेल यावर भारताच्या आगामी दिशा ठरणार आहे. रोहितच्या अनुभवाला गमावणं कठीण असेल, पण गिलसारखा तरुण आणि आत्मविश्वासू खेळाडू पुढे येणं हे भारतीय क्रिकेटसाठी नवा अध्याय ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपली क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.